हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आमच्याकडे गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, अद्विकचे पप्पा गणपती बाप्पांना घेऊन येत आहे. तर गणपती बाप्पा आल्यानंतर आमच्याकडे पूजन करतात. तर आमच्याकडे पहिल्यांदा आमच्या वहिनी पूजा करत होत्या आमच्या गणपती बाप्पांची आणि त्यानंतर मी पूजा करत होते. तर तुमच्याकडे गणपती बाप्पाचे असंच आगमन केलं जातं का? आणि तुमच्या भावना कमेंटद्वारे, तुमच्या प्रतिक्रिया नक्की आमच्यापर्यंत कमेंटद्वारे पोचवा. आणि आपला हा मिनी ब्लॉग्स कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यानंतर आम्ही पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांचा गृहप्रवेश देखील केला होता. तुम्ही पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये. तर इथे गणपती बाप्पांचा गृहप्रवेश सुरू आहे. तर झाला आहे गृहप्रवेश देखील. तर तुम्ही गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. त्यानंतर गणपतीची स्थापना केली आणि गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती होती, त्याचा आम्ही गंगाजल, दही, दूध याने अभिषेक केला आणि त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा केली आहे. तुम्ही पाहू शकता, इथं मी पूजा करत आहे. आणि त्यानंतर आम्ही आरती देखील घेतली होती.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, हो वार्ता विघ्नाची. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, हो वटशेंदुराची. कंठी शकी माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फलिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास श्रवणाचा वटकावी सजना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन माते माळ कामना पूर्ती. जय.